ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस बुधवार, भाद्रपद मास कृष्ण पक्ष अष्टमी, आरद्रा नक्षत्र, वर्या योग आणि कौलव कर्ण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, दुसऱ्याने आपल्याबद्दल किंवा चांगले बोलावे किंवा चांगले वागत असेल तर आपण सुद्धा प्रतिव्यक्तीबद्दल तसेच वागणे खूप गरजेचे आहे. आज काही गोष्टी जशा तशा घडू शकतात, म्हणजे आपण कसं कराल तसंच आपल्याला परत परत मिळू शकते, त्यामुळे सावध राहून कामे करा. वृषभ राशी, मित्र किंवा आपले मैत्रीण कदाचित आज आपला गैरफायदा घेऊ शकतात किंवा त्यांच्यासाठी अतिरिक्त धन खर्च करावा लागू शकतो किंवा आर्थिक गोष्टीतून त्यांच्या संबंधित नुकसान सुद्धा होऊ शकतं. तर या काय योग्य आहे काय अयोग्य आहे आपण बघून शहानिशा करून अभ्यास करूनच त्या गोष्टी करायला जा, अंधविश्वास ठेवू नका. मिथुन राशी, आज कदाचित आपल्या कामाच्या ठिकाणी जागा बदली होऊ शकते किंवा कामात बदल करावा लागू शकतो. कर्क राशी, इतरांशी किंवा आपल्या कनिष्ठ व्यक्तींशी वादविवाद न करता प्रेमाने प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, वादविवाद टाळा. सिंह राशी, आज कदाचित वैवाहिक जीवनातील जे काही अडचणी होते त्या दूर होतील. आपल्या सुखांमध्ये जो अभाव झाला होता तो, तो अभाव दूर होऊन घेऊन प्रेम वाढेल, एकोपा वाढेल. कन्या राशी, शारीरिक व्याधी संबंधित हलगर्जीपणा अजिबात करू नका. जो काही शारीरिक त्रास होत असेल त्याच्यासाठी वैद्यकीय सल्ला किंवा वैद्यकीय उपचार वेळेत घ्या. तूळ राशी, आपली कामे मनाप्रमाणे व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर आज आपल्याला संयम राखणे खूप गरजेचं आहे. संयम बाळगून कामे करा, उशिरा का होईना पण कामे पूर्ण होतील. वृश्चिक राशी, अनायसे मिळालेल्या गोष्टींचा किंवा मानाचा अनादर करायला जाऊ नका. मिळालेल्या गोष्टींचा आदर करा, प्रामाणिकपणा ठेवा. धनुराशी, आपल्या वास्तू संबंधित कदाचित आज प्रश्न निर्माण होऊ शकतात, त्यात काही अडचणी सुद्धा निर्माण होऊ शकतात किंवा डागडुगीसाठी अचानक खर्च करावा लागू शकतो.
मकर राशी, एखादी आलेली अडचण आज आपल्याला दूर करता येईल, परंतु आपल्याला आज शिव उपासना व विष्णूची उपासना वाढवावी लागेल. विष्णू उपासना करून आपण कामाला लागा, नक्की कामावरती आपल्या अडचणीवरती मात करता येईल. कुंभ राशी, आज अचानकपणे आलेली एखादी अडचण यामुळे थोडेसे मानसिक संतुलन बिघडू शकते, परंतु आपण घाबरू नका, संयम बाळगा, याच्यावरती मात नक्की करता येईल. मीन राशी, आज कितीही मोठे संकट आले तरी मित्रवर्ग व आपले बंधू यांच्यामुळे यांच्या मदतीमुळे आपल्यावर त्याच्यावर मात करता येईल, अडचणी सर्व दूर होतील. आजचा दिवस बाराही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.